पद्मशाली समाजाकडून पद्मावती देवीला साडी अर्पण करणार. आंध्र प्रदेशातील तिरुमला तिरुपती जवळील तिरुचानूरच्या पद्मावती देवी मंदिरात नोव्हेंबरमध्ये ब्रह्मोत्सव आयोजिला आहे. पद्मावती पद्मशाली समाजाची कन्या म्हणून सोलापूरच्या समाजाकडून साडी चोळी अर्पण करण्याची प्रथा सुरू झाली. यंदाही तीस नोव्हेंबरला असल्याची माहिती पद्मशाली पद्मावती देवी ब्रह्मोत्सव संस्थेचे संस्थापक जनार्दन कारमपुरी व अध्यक्ष अंबादास विंगी यांनी दिली. पद्मावती देवी भगवान व्यंकटेश्वर यांच्या पत्नी आहेत. तिरुचानूर येथील मंदिरात दरवर्षी ब्रह्मोत्सव होतो. या उत्सवात गेल्या पंधरा वर्षापासून सोलापूरच्या पद्मशाली बांधवांना माहेरची साडी अर्पण करण्याचा बहुमान मिळत आहे. त्यासाठी सोलापुरातील समाज बांधव एकोणतीस नोव्हेंबरला तिरुपतीला रवाना होणार आहेत. तेलुगुमध्ये माहेरची साडीला पुट्टिंटी पट्टुचिरा असे संबोधले जाते. यंदा या सोहळ्यासाठी सहभागी होणाऱ्यांना देवीचे महावस्त्र, माहेरची साडी, प्रवास व निवास व्यवस्था केली जाणार आहे. या उपक्रमात सहभागी होऊ इच्छिणाऱ्या समाज बांधवांनी श्रीधर सुरा व नागेश सरगम यांच्याशी संपर्क साधावा. या पत्रकार परिषदेला संस्थेचे सचिव अजय पूर्णम, सल्लागार रामचंद्र जन्नू, दामोदर पाचकंटी आदी उपस्थित होते. डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शेवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर त्र्याण्णव बहात्तर सत्तावन्न अडुसष्ट सत्तर, त्र्याण्णव सत्तर नव्वद बेचाळीस बेचाळीस.